नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की पार्थ आता काव्यावर खूप चिडतो. तर काव्या म्हणते की एवढा राग का आलाय तुम्हाला? तेव्हा पार्थ म्हणतो की मला राग आलेला नाहीये, तर मी हर्ट झाले. माझा तुमच्यावर एवढा विश्वास आहे, पण तुम्ही मला याच्या प याच्या पा पात्रातही ठरवत नाही का? तुम्ही मला काही सांगू शकता? जर का तुम्हीच वेळेत मला हे सगळं सांगितलं असतं ना, तर मी जीवाची मदत केली असती आणि मग त्यांनी आजी त्याने आजीचा हारही तुटला नसता. मग चुकलं ना माझं पार्थ, आता माफ करा मी मला. आता त्यावर पार्थ म्हणतो की काही अशा गोष्टी असतात ज्या मनात राहून जातात. अखेर काव्याला समजलेलं असतं की पार्थ खरंच खूप हर्ट झाले आहेत. तर नियतीने आता दोघांना एकत्र आणायचं ठरवलेलं असतं. काव्या अनिशाकडे गेलेली असते आणि तिला खूप उशीर झालेला असतो. त्यामुळे आता मालिनी पार्थला सांगते की तू येताना काव्याला घेऊन ये. तर गाडीमध्ये पार्थ आता पूर्णपणे शांत असतो आणि काव्या बडबड करत असते नेहमीप्रमाणे. वाटेतच त्यांची गाडी पंक्चर होते आणि मेकॅनिकला यायला वेळ असतो. त्यामुळे काव्या आता तिथे जे आहे ते बॉनफायर पेटवते. पार्थ म्हणतो की अहो आग कशाला पेटवताय, थंडी वाजते का तुम्हाला? तर काव्या म्हणते की हो मला थंडी वाजते, पण यांनी तुम्हाला काय होणार आहे? त्यानंतर पार्थ स्वतः तिथे आग पेटवतो आणि त्याचा जॅकेट आता काव्याला घालायला देतो. तर या ॲक्शनमध्ये त्या दोघांचा एक छोटासा रोमॅन्टिक सीन आपल्याला मालिकेत पुढे पाहायला मिळणार आहे. तुम्हाला ही मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.